नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांचे आणखीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, मी शिवलेले ब्लाउज डिझाईन आहे, तर तुम्हाला एक एक करून याची डिझाईन दाखवणार आहे. तर हा आहे गोल्डनचा ब्लाउज, बघा किती छान आलेला आहे. तर याच्या बाही ही छोटी आहे आणि बाहीला मी लेस लावलेली आहे आणि गळ्याची डिझाईन अशी केलेली आहे. खूप सुंदर अशी गळ्याची डिझाईन तयार झालेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्ही या गळ्याची डिझाईन बघितली नसेल तर Sarika fashion या चॅनलवर ह्या गळ्याची डिझाईनचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. तर हा आहे दुसरा ब्लाऊज. तर बघा, हा लांब बाहीचा ब्लाऊज आहे. तर याचा गळा हा पंचकोनी आहे. तर या गळ्याची डिझाईन अशी झालेली आहे. तर मी लेसची डिझाईन केलेली आहे. काठ आणि त्या ब्लाऊज आणि काठ सेमच कलर आहे आणि साडी ही सेम कलरचीच आहे, म्हणून मी याला लेसची डिझाईन केलेली आहे आणि इथं छोटासा हा पॅच लावून घेतलेला आहे. तर याची बाही ही लांब आहे बघा. आणि हा ब्लाऊज हा प्रिन्सेस कटचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने ह्याची स्टिचिंग झालेली आहे. तर असा हा ब्लाऊज आहे हा. तर या डिझाईनचा व्हिडिओ अपलोड झालेला आहे, तर चॅनलवर जाऊन तुम्ही पाहू शकता. जर डिझाईनचा या तर हा आहे डिझायनर ब्लाऊज पीस आहे, हा साडीतला नाही. तर याचा गळा मी अशा पद्धतीने केलेला आहे. बघा, सुंदर असा गळा तयार झालेला आहे. आणि ते एक छोटंसं फूल लावून मी याला खाली दोन गोंडे केलेले आहेत, कारण इथं ह्या बाहीमध्ये लाल कलरचा दोरा आहे, इथं थोडासा केलेला हा डिझाईन केलेला दोरा आहे, म्हणून इथं मी लाल गोंडे लावलेले आहेत. तर अशा पद्धतीने मी ही गळ्याची डिझाईन केलेली आहे आणि बाही अशी आहे डिझायनर. तर हा लांब बाहीचा ब्लाऊज आहे. हा आहे गोल्डन कलरचा. तर बघा, याला मी लेसची डिझाईन केलेली आहे. असा गोल गळा आहे आणि खालच्या साईडने दुसरी जी लेस लावलेली आहे ती पानाच्या आकाराची लावून घेतलेली आहे. आणि ही लांब बाहीचाच ब्लाऊज आहे आणि हा प्रिन्सेस कटचाच ब्लाऊज आहे हा पण. मैत्रिणींनो, खूप छान छान गळ्याची डिझाईन मी शिवलेली आहेत. तर हा आहे गोल गळा, गळा गोलच आहे पण याची डिझाईन किती छान दिसते बघा. आणि लांब बाहीचा हा ब्लाऊज आहे. तर हाही प्रिन्सेस कटचाच आहे. बघा, हा प्रिन्सेस कटचा ब्लाऊज आहे क्रॉस पट्टीवाला. तर अशा पद्धतीने ही गळ्याची डिझाईन केलेली आहे मी. तर याचा व्हिडिओ पण चॅनलवर अपलोड झालेला आहे.
तर हा आहे डिझाईनचाच ब्लाऊज आहे, हा पण साडीतला नाही. तर याचा गळा मी असा केलेला आहे आणि याला खाली तर कळ्या लावलेल्या आहेत आणि डबल लेस लावून ह्या साईडने मी लेस इथं अटॅच केलेली आहे. तर मैत्रिणींनो, गळ्याची डिझाईन ही अशी आहे आणि हा ही ब्लाऊज हा प्रिन्सेस कटचाच आहे बघा. आता इथं आहेत ही दोन ब्लाउज डिझाईन. तर हा अस्तरचाच ब्लाऊज आहे, पण याला मी साधी सिंपल लेसची डिझाईन केलेली आहे. तर हा नॉर्मल पानगळा आहे. तर हा फोर टक्स ब्लाऊज आहे. तर ही आहे मैत्रिणींनो काठपदर ब्लाऊज डिझाईन आहे. तर मी याला साडीतला कपडा लावायला नाही, मी ब्लाऊजच्याच कपड्यापासून याची डिझाईन केलेली आहे. आणि ही काठ जो खाली होता तो मी तर साईडने काठ लावलेला आहे आणि अशी मध्ये ही डिझाईन करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ह्या डिझाईनचा ब्लाऊज शिवायचा असेल तर ह्या डिझाईनचा व्हिडिओ चॅनलवर अपलोड झालेला आहे, तुम्ही तिथे जाऊन पहा. तर हा प्रिन्सेस कटचाच ब्लाऊज आहे बघा. अशा पद्धतीने याचा पफ ही किती छान आलेला आहे. मैत्रिणींनो, गळ्याची डिझाईन कशी वाटली ते कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलसाठी ज्या कोणी मैत्रिणी नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा पद्धतीने ही गळ्याची डिझाईन शिवून झालेले आहेत. तर याच्यातले काही व्हिडिओ चॅनलवर अपलोडही झाले.